विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीनं उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यामध्ये कुणाची नावं आहेत, सविस्तर पाहूया. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती वंचित बहुजन आघाडीकडून 11 उमेदवारांची घोषणा करण्यात आलेली आहे. पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. यात शमीभा पाटील रावेरमधून आहेत, संग्राम कृष्णा माने यांना खानापूरमधून, तर शेवगार पाथर्डीमधून किसन चव्हाण यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. साकोलीमधून डॉक्टर अविनाश नंदे, नागपूर दक्षिणमधून विनय भांगे आणि धामणगाव रेल्वे इथून निलेश विश्वकर्मा यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. वाशीमधून मेघा किरण डोंगरे आणि सिंदखेड राजा इथून सविता मुंडे यांनाही उमेदवारी मिळाली. तर यावरती आता प्रकाश आंबेडकरांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण एकदा पाहूया.
उमेदवारी देण्यात आलेली आहे, लेवा पाटील समाजाला देण्यात आली आहे, वंजारी समाजाला देण्यात आलेली आहे, बौद्ध त्याला देण्यात आलेली आहे, लोहार समाज जो आहे त्याला उमेदवारी देण्यात आलेली आहे, धीवर समाज जो आहे त्याला देण्यात आलेली आहे, मुस्लिम समाज जो आहे, लिंगायत आहे, मराठा आहे, पारधी आहे, वडार आहे, या समूहांना आम्ही सर्व उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे.